निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून एकतीस जुलै एकोणीशे चौपन्न मध्ये शहीद भीमसिंग हे कामगार नेते होते त्यांच्या माध्यमातून सफाई कामगारांवरती जो अन्याय हो होता आंद त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला हिंसक बोलणं आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांचं ते शहीद झाले होते आणि म्हणून त्या दिवसाला सफाई कामगारांनी संपूर्ण देशातील सफाई कामगारांनी शहीद दिवस दिवस म्हणून मानलेलं आहे आणि एकोणीसशे चोपन्नची ची परिस्थिती आणि आजची परिस्थिती फार वेगळी आहे परंतु त्यावेळीची परिस्थिती पाहता एक कामगारांना त्या बलिदान दिनाच्या निमित्तानं एक समजा समजायला पाहिजे की त्यावेळच्या आमच्या कामगार नेत्यांनी आमच्या हक्क अधिकारासाठी स्वतःच्या शरीरावरती गोल्या खाल्ल्या होत्या आणि त्या गोल्या खाल्ल्यानंतर त्यांना ते अधिकार प्राप्त झाले आणि किंबहुना त्याच्यानंतर सफाई कामगारांच्या खऱ्या अर्थानंच त्यांच्या व्यथा ज्या होत्या त्या सरकारने मान्य केल्या आणि त्याच्यानंतरच्या सफाई कामगारांना त्या ठिकाणी अधिकार मिळायला सुरुवात झाली या पनवेल महानगरपालिकेमध्ये आपण गेल्या दोन हजार सोळा पासून आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे सात वर्ष सलग आणि आठवा वर्ष चालू आहे आठ वर्ष सलग हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम घेत असतो कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वर्षभरामध्ये जे कर्मचाऱ्याचे प्रश्न जे आहेत जे सुटलेले आहेत त्याच्यावरती आपण मंथन करतो आणि जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यावरती आपण महानगरपालिकेच्या प्रशास प्रशासनाच्या आयुक्तांसोबत किंवा उपायुक्तांसोबत त्या कार्यक्रमामध्ये आपण आणून त्या कार्यक्रमामध्ये आपण कंत्राटी कामगार असतील प्रमाण कामगार असतील त्यांच्या व्यथा मांडतो आणि ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो आज आता आमचं या आंदोलन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक आवाहन करतो कंत्राटी कामगारांना की कंत्राटी कामगारांचे मोठे प्रश्न शिल्लक शिल्लक आहेत उदाहरणार्थ त्यांना समान कामाला समान वेतन जो प्रमाण कामगार जो वेतन घेतो तोच वेतन आमच्या प्रमाण कामगार असेल त्याला मिळाला पाहिजे यासाठीचा पुढचा सा लढा आमचा राष्ट्रीय मूल्यवासी बहुजन कर्मजी संघाच्या संघाच्या माध्यमातून पुढचा लढा तो आमचा असणार आहे आमची एकोणतीस तारखेला कायम करा यासाठी न्यायालयामध्ये लढा सुद्धा सुरू आहे एकोणतीस तारखेशी आहे परंतु आम्ही त्याला न्यायालयीन लढा जो आहे जो आहे तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो की परमन कामगारांना जो वेतन आहे तोच वेतन कामगारांना मिळावा अतिशय महत्वाचा विषय आपण मांडला का का तो आदी आदी का पनिवेल पनिवेल दोन हजार मध्ये पनवेल महानगरपालिका नव्यानं अस्तित्व आली आणि जवळपास अडीच हजार कर्मचारी या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने भरले गेले परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे हे सुद्धा आमच्या निदर्शन आलेलं आहे पनवेल आणि पनवेलच्या बाहेरील म्हणजे पनवेल तालुक्याच्या बाहेरून कर्मचारी आणून त्यांच्याकडून दोन लाख अडीच लाख तीन लाख अशा प्रकारचा पैसे स्वीकारून विविध माध्यमातून मला असं वाटतं की त्यांची मी नावं घेत नाही परंतु हा भ्रष्टाचार हा सुरू आहे याच्यावरती सुद्धा मला असं वाटतं की प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे शासनाने लक्ष दिलं पाहिजे क्रमांनी ही तक्रार आमच्याकडे केली तर ते पैसे मिळवण्या मिलो, पुन्हा त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू परंतु ज्या कामगारांनी पैसे देऊन जे कामगार लागलेले आहेत आणि त्यांनी रिस जर आमच्याकडे जर तक्रार केली तर, तक्रा तर विरुद्ध आम्ही राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ म्हणून कायदेशीर कर कारवाई करू आपल्या सर्वांना माहीत सांगतो की हा कामगार मेळावा जो आहे आपण दरवर्षी वासुदेव बलवंत फडके सभागृहामध्ये घेतो परंतु अतिवृष्टी जी आहे अतिवृष्टीच्या काम का, कारणामुळे काही पाहुणे बाहेरून येणार होते महाराष्ट्रातून येणार होते त्यानंतर सफाई कामगारांच्या विविध प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांच्या डुट्या लावल्या गेल्या होत्या आणि आपण प्रशास एक प्रशासनाला मदत म्हणून एक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेतला नाही का कार्यक्रमाला का, का कोकरे साहेब आणि उपायुक्त विदारी साहेब सन्मान्य उपायुक्त साहेब विधरसाहेब येणार होते परंतु त्यांची सुद्धा त्या ठिकाणी किती सुरू आहे असं त्यांनी निरोप दिलेला आहे परंतु त्यांचं योगदान महानगरपालिकेचं प्रशासनाचं आम्हाला मार्गदर्शन नेहमी मिळतं आणि त्यांच्या माध्यमातून प्रश्न सुटले जातात जे प्रलंबित प्रश्न आहे जे आहेत ते आम्ही त्यांच्यासोबत बसून चर्चा करून सोडवणार आहोत सांगतो की हा कार्यक्रम आपण या ठिकाणी जो कंत्राटी कामगार असे किंवा परमाण कामगार जे आहेत केवळ आणि केवळ मेसेज सोडलेले आहेत आम्ही कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वार्डामध्ये बैठक घेतली नाही आम्ही आठ दिवस आधी बैठकांचा बैठक घेत असतो परंतु एकही बैठक न घेता केवळ फोनवर आणि मेसेज वरती कर्मचारी एकत्र आलेले कामगारांच्या ज्या समस्या आहेत जशी परमिनंट कामगारांच्या बाबतीत आम्ही वारंवार आयुक्तांशी चर्चा करून आणि कमिटीच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सुटतच असतात आणि सोडवत असतो फक्त फक्त प्रश्न राहतोय तो कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये जे लेबर आहेत जे सफाई कामगार त्यांच्या बद्दल आमची आयुक्तांशी चर्चा चालू आहे आणि त्यांना परमिनंट करण्यासाठी आम्ही कोर्टातही आमची लढाई चालू आहे ते त्याही प्रश्नांवर चर्चा चालू आहेत आता कारण मध्ये आचारसंहिते मुलं पण बऱ्याच गोष्टी झाल्या नाही पुढं आताही पुढे जाऊन आचारसंहिता आली आणि आता मध्ये मध्यंतरीच या आपल्या इकडं असे प्रकार झाले उरणचा उरणचाही प्रकार चालू झाला त्याच्यामुळं ते, ते जी चर्चा चालू आहे ती कुठेतरी थापतोय पुढे जाऊन आमची या आता या इलेक्शन विधानसभेचा इलेक्शन आला आहे त्या दरम्यान काय करता येतो ते आम्ही त्या संदर्भात आमच्या कमिटीच्या माध्यमातून चर्चा चालू आहे आत्ता मागच त्याच्या आता आमच्या अध्यक्षानेही सांगितले की जर सफाई कामगार असा काही अशी दुर्घटना होतोय तर त्याच्या वारस दलाला, वारस वारसदार दलाला कामाला घेतला जाईल ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारची पॉलिसी तयार केली आहेत ही आता कुठल्याही कंपनीमध्ये पर्मिनंट कामगार भरले जात नाही त्यांना रोजंदारीच्या माध्यमातून काम दिला जातोय त्या गोष्टीला आमचा विरोध आहे राष्ट्रीय मौल्यवासी कर्मचारी संघाचा आम्ही देशामध्ये दे त्या गोष्टीला विरोध करतोय की एक माणूस जर कामाला जातोय परमनंट कामगाराला जर काही पगार असेल तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्या कामगारालाही तोच बघायला असावा तर महागाईच्या आता महागाई खूप वाढलेली तर आम्ही देशामध्ये त्या गोष्टींना विरोध करतोय की कामगार जे घेणार ते परमिनंट घेतले जात पण सरकारच्या पॉलिसी मुलं त्याच्यामुळं आम्ही काय बोलू शकतो लढा देऊ शकतो की राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघ आहे हा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे जशी आमची आज पनवेल महापालिकामध्ये युनियन आहे तशी आमची दिल्लीमध्ये युनियन आहे किंवा आपल्या इकडं प्रत्येक मालिक महापालिकेमध्ये आमचे युनियन आहेत तर या पद्धतीनं आम्ही जसं तुम्हाला सांगितलं की सरकारने पॉलिसी तयार केलेली आहे की परमनंट कामगार एक आणि कॉन्टॅक्ट देऊन त्याला कॉन्टॅक्ट वरतीच त्या कंपनीमध्ये कामगार ठेवा की सरकारची पॉलिसी आहे त्या पॉलिसीला आम्ही सर्व कामगारामध्ये जागृत करून त्याला विरोध करतो कामगार रिटायर झाला तर या देशामध्ये कुठं पॉलिसी आहे माहिती नाही पण आम्ही असं करतोय की तो एखादा कामगार त्या कामगाराची जर त्या विभागात जमीन आणि तिथं जर प्रकल्प आला असेल तर तिथं तो बाप रिटायर झाल्यानंतर पोरगा कामाला घ्यावा असा राष्ट्रीय मूल निवासीचा राष्ट्रीय मूल निवासीच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्नही चालू आहे आणि आम्ही आमच्या इकडे उरणमध्ये कंपन्या ज्या आहेत कॉन्टिनेटर ट्रान्समिडिया इथं आम्ही बाप रिटायर झाल्यानंतर मुलाला घ्यायलाही लावलेले असे एकोणीस कामगार रिटायर झाले एकोणीस त्यांची मुलंही घेतलेली आहेत आणि आमचा तो पुढे पण तो कार्य चालूच राहील भुपसिंग यांचा जो शहीद झाले त्या निमित्तानं हा जो बलिदान दिवस साजरा होतो त्या कार्यक्रमाचा उद्देशच असतो की देशभरात कर्मचाऱ्यांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण होणं आणि त्या योगे सर्व कर्मचारी एकत्र येऊन कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत शासनाकडे ज्या आमच्या काही मागण्या आहेत यावरती चर्चा करणं आणि त्या मिळवून घेण्यासाठी एका आंदोलनाच्या किंवा कायदेशीर मार्गाच्या अवलंबनातून याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं त्यापैकी हा आपला आजचा कार्यक्रम आहे हा जो कर्मचारी वर्ग आहे सफाई कर्मचारी वर्ग निश्चितपणे त्याचं बलिदान आहे सफाई कर्मचाऱ्याला असं म्हटलं जातं की बॉर्डरवरती लढणारा जो सैनिक आहे हा लोकांमध्ये समाजामध्ये लढणारा हा सैनिक आहे का स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून हा काम करतो आणि म्हणून त्याही सैनिकासाठी त्या पोंढरीवर लाणाऱ्या सैनिकाला जशा पद्धतीनं सुविधा आहेत त्या पद्धतीने याही लोकांचा विचार करण्यात यावा शासनाने अशा पद्धतीची आमची भूमिका आहे आणि त्यांना ज्या काही आज सुविधा आहेत या तसं पाहिलं तर फार कमी आहेत कारण त्या कर्मचाऱ्याचं पिढ्यान तो त्यामध्ये त्याची कुटुंब लावत असतो परंतु खऱ्या अर्थानं त्याचं पुनर्वसन किंवा त्याला ज्या काही मिळणाऱ्या सुविधा आहेत या फार थोडक्या आहेत आणि त्या मिळाव्या याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे पनवेल महानगरपालिकेचे जे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचा एक महत्वाचा प्रश्न आता जो प्रलंबित आहे त्यांचे स्वतःचं हक्काचं घर हा जो कायदा आहे जे पंचवीस वर्ष सलग नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्याला त्याचं स्वतःचं हक्काचं मोफत घर देण्याचा जो कायदा आहे त्यासाठी आमची पालिकेसोबत चर्चा चालू आहे काही अंश तो प्रश्न सुटलेला आहे पूर्वीचे जे आयुक्त होते त्यांनी आम्हाला तशा पद्धतीचं सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे ज्यांना आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली त्यांचा आम्ही पहिला विचार करू आणि जसे जसे ते पंचवीस वर्ष लोकांची पूर्ण होतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांना घरं देऊ हा कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे त्यांचा जो काय पाचव्या येतो नायोगानंतरची जी काय थकीत बाकी होती किंवा इतर जी काही देणी आहेत ते टप्प्याटप्प्याने -तप्या सुरू आहेत सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनिक लेवलला प्रयत्न केले आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून पनवेलच्या कामगार आयुक्ताकडून आमची ही जी केस चालू होती ती आता फेल झालेली आहे कोर्टामध्ये तो आता मॅटर परमानन्सीचा आहे त्यासाठी एकोणतीस ऑगस्टला पहिली तारीख आमची कोर्टाची आहे म्हणजे आम्ही कंत्राटी कामगारांच्या प्रश्नावरती सुद्धा सतत प्रयत्नशील आहोत आणि तो प्रश्न निश्चितपणे आम्ही निकालत आहोत